आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
दुधोंडीत अज्ञातांकडून पुतळ्याची प्रतिष्ठापना, पोलिसांच्या मध्यस्थीनंतर तणाव निवळला. दुधोंडी येथे मंगळवारी मध्यरात्री येथील एस टी स्थानकानजीक अज्ञातांनी अचानक महापुरुषांचा पुतळा बसवला. ग्रामपंचायतीच्या मालकीच्या जागेवरून वाद होता. रात्री तिथे पुतळा बसवल्याने गावात तणाव निर्माण झाला. पोलीस प्रशासन व दुधोंडी ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या चर्चा झाल्यानंतर जैसे ती परिस्थिती ठेवण्याचा निर्णय झाला. दुधोंडी येथे नवीन एस टी स्थानकालगत मंगळवारी मध्यरात्री छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलाय. सकाळी प्रशासनासह धावपळ उडाली. कुंडलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची जादा कुमक मागवली. एस आर पीचीही एक तुकडी बोलवण्यात आली आहे. पुतळा बसवलेली जागा ग्रामपंचायतीच्या मालकीची आहे, असे ग्रामपंचायत प्रशासनाकडून सांगण्यात आलं. एका समाजाने जागा समाजाची आहे असा दावा केला होता. अखेर तेढ निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी दोन्ही गटांशी चर्चा करून कार्यकर्त्यांना शांत केलं. विट्याचे पोलीस उपाधीक्षक विपुल पाटील यांनी मध्यस्थी केली. नंतर तणाव निवळला. तहसीलदार दीप्ती रिठे, कुंडलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, गटविकास अधिकारी अरविंद माने, शाखा अभियंता पी के सुर्वे, शेरी दुधोंडीचे पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
हे गाव सर्व धर्म समभाव मानणारं दुधोंडी गाव आहे आणि दुधोंडी गावातील सर्व जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज, तसेच महात्मा ज्योतिराव फुले, तसेच सावित्रीबाई फुले या सर्वांचा विचार जोपासण्याचं काम हे दुधोंडी गाव करत आहे. आमच्या दुधोंडी गावामध्ये शिवजयंती यात्रा मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. त्याच पद्धतीनं दुधोंडी गावात मुस्लिम समाजाचा उरूसही मोठ्या पद्धतीनं साजरा केला जातो. त्याच पद्धतीनं अण्णाभाऊ साठे जयंती असेल किंवा आंबेडकर जयंती असेल, मोठ्या उत्साहानं साजरी केली जाते आणि या उत्साहामध्ये सर्व धर्मातील, सर्व जाती धर्मातील युवक असतील, नागरिक असतील, सर्वजण सहभाग घेतात.
काल अज्ञात छत्रपती संभाजी महाराज प्रेमींनी छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा बसवला आणि अ, बौद्ध समाजातील किंवा हिंदू बांधवातील तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण जे के बापू जाधव असतील किंवा शिवाजीराव नाना मगर पाटील असतील आणि तसेच प्रशासन विभाग डी वाय एस पी असतील किंवा पी एस आय असतील, तहसीलदार असतील आणि सर्व प्रशासन विभाग यांनी आम्ही सर्वजण बसून या ठिकाणी ह्या मूर्तीच्या ठिकाणी जागेचा तोडगा काढून एक समाधानकारक सर्वांना अ, बौद्ध समाजातील नागरिक असतील किंवा हिंदू मराठा बांधव असतील या सगळ्यांचा गैरसमज दूर करून ह्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी केलेली आहे आणि जेणेकरून उद्या भविष्यात या मूर्तीची विटंबना होऊ नये यामध्ये सर्वांची आमची जबाबदारी.